आज पंधरा ऑगस्ट. माझ्या मनात सहजच विचार आला, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्या काळी कित्येक देशभक्तांना कारागृहात जावं लागलं होतं. इतकंच नाही तर तिथे कित्येक जणांचे हालही करण्यात आले होते. मुळात कारागृह हे नाव ऐकूनच आपल्या मनात धडकी भरते. आपल्या मनात आधीच त्या अंधाऱ्या कोठडीविषयीचं एक भयंकर चित्र तयार होतं. चार भिंतींमध्ये कोंडलेलं विश्व, त्याला केवळ नावाला असलेली एखादी छोटीशी खिडकी. अशा ठिकाणी आयुष्यातील काही काळ घालवणे म्हणजे खरी शिक्षा. पण जर तीच अंधारी खोली झपाटलेली असली तर? जर तिथे भूतांचा वावर असला तर? आपल्यासोबत त्या अंधाऱ्या खोलीत दिवसरात्र आणखी कोणीतरी राहत आहे, पण तो जिवंत नाही, तर ती एक आत्मा आहे. अशा प्रसंगी त्या कैद्याची काय अवस्था होत असेल? मग ते खरं असो वा त्याचे भास, त्यावर कोण विश्वास ठेवणार? कोण त्याची मदत करणार? आपण आज अशाच एका विषयाला हात घालणार आहोत. आपण आज अमेरिकेतील झपाटलेल्या दहा भयंकर कारागृहांची माहिती घेणार आहोत, जिथे आजही भूतांचा, आत्म्यांचा वावर असल्याचं बोललं जातं. अमेरिकेच्या डोंगराळ भागातील व्योमिंग प्रांतामध्ये वसलेले कारागृह. हे कारागृह सिगार मेकर भूतासाठी कुप्रसिद्ध आहे. अडतीस वर्षांचा ज्युलियस हा महागडी सिगार बनवून बाजारात विकत असे. एके दिवशी ज्युलियस वेश्यागृहात गेला होता. मात्र तिथे त्याला त्याची स्वतःची पत्नी वेश्या व्यवसाय करताना दिसली. त्याने तात्काळ तिची गोळ्या झाडून हत्या केली. ज्युलियसला मरेपर्यंत सक्त मजुरीची शिक्षा भोगण्यासाठी व्योमिंग कारागृहात बंद करण्यात आले. मात्र येथेही वॉर्डनसोबत ओळख बनवून तो कैद्यांना सिगार विकू लागला. मात्र सर्वात क्रूर आणि हिंसक कैदी असलेल्या या कारागृहामध्ये ज्युलियसला देखील फार कठोर यातनादायी शिक्षांना तोंड द्यावे लागले. अखेरीस एकोणीसशे नऊ मध्ये हार्ट अटॅकने कारागृहातच त्याचा मृत्यू झाला. आज या कारागृहामध्ये ज्युलियसने गोळी झाडलेल्या स्त्रीच्या आत्म्याचे गाणे गुणगुणणे ऐकू येते. त्या पाठोपाठ शिट्ट्यांचा, कुजबुजण्याचा आवाज ऐकू येतो आणि नंतर येतो तो रागावलेला ज्युलियसचा आत्मा. मागील एकशे वीस वर्ष बंद असलेल्या या कारागृहामध्ये त्याच्या पावलांचे आवाज, पायऱ्यांचे कुरकुरणे, सिगारचा दर्प आजही स्पष्ट जाणवतात. असं बोललं जातं, सिगार शौकीनांना ज्युलियसचा आत्मा खात्रीशीरपणे भेट देतो.
मिसुरी स्टेट पेनिटेन्शरी. अमेरिकेच्या मिसुरी राज्यातील हे एक कारागृह देशातील अति रक्तरंजित फोर्टी सेवन एकर्स या नावानेही कुप्रसिद्ध आहे. अठराशे तीस ते दोन हजार चार या काळामध्ये कारागृहाच्या चार भिंतींआड कैद्यांमध्ये अनेक रक्तरंजित हिंसाचार घडले. त्यामुळेच येथे बळी गेलेल्या शेकडो हिंसक कैद्यांचे अतृप्त आत्मे आजही येथे फिरत आहेत अशा अफवा आहेत. पण इथे दिली जाणारी मृत्यूदंडाची शिक्षा यामुळे हे कारागृह जास्त चर्चेत राहिले. येथील गॅस चेंबरमध्ये आजवर चाळीस कैद्यांना विषारी वायूमध्ये गुदमरवून मारण्यात आले आहे. आता हे कारागृह बंद करून या कारागृहाचे एक म्युझियम करण्यात आले आहे. पण तरीही कारागृहाच्या हद्दीत पाऊल ठेवणाऱ्या नवख्या माणसावर अचानक पाठीमागून हल्ला झाल्याचे भास होतात. रात्रीच्या अंधारात कारागृहामध्ये भयानक आक्रस्ताळ्या आकृत्या वावरताना स्पष्ट दिसतात. वेदनेने कण्हण्याचे, किंचाळण्याचे आवाज अंगावर काटा उभा करतात. येथे येणाऱ्या पर्यटकांना कॉन्क्रीट जमिनीवर खळकन नाणे पडल्याचा आवाज देखील बऱ्याच वेळा ऐकू आला आहे. विशेष म्हणजे गॅस चेंबरमध्ये ठेवलेल्या त्या दोन खुर्च्या जिथे कैद्यांना बांधले जायचे त्या मोठ्या मोठ्यांना आजही धडकी भरवतात. इंडियाना प्रांतातील लेक काउंटी जेल इथे प्रशासन दरवर्षी भूतप्रेमींचा मेळावा साजरा करते. एकोणीसशे चौऱ्याहत्तर पासून बंद असलेल्या या जेलमध्ये आजही काही गुन्हेगारी कैद्यांचे आत्मे बंदिस्त आहेत आणि काही सुरक्षा रक्षकांचे आत्मे आजही तुरुंगाची रखवाली करत आहेत. जॉन नावाच्या एका बँक लुटारूने थेट पोलिसांचीच गाडी घेऊन या जेलमधून पळ काढला होता. मात्र काही दिवसांनंतर त्याची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. तेव्हापासून या जेलमध्ये कैद्यांचे आत्मे मुक्तपणे वावरताना दिसतात. अचानकपणे कैद्यांच्या कोठडीची दारे जोरदार हिसक्याने स्वतःहून उघडली जातात. कैद्यांच्या कोठडीतून स्पष्ट आकृती बाहेर येताना दिसते. कधी ती पायऱ्यांवर चढताना दिसते. या आकृत्यांचे फोटो घेण्यासाठी कित्येक पॅरानॉर्मल आणि घोस्ट एक्सपर्ट येथे भेट देतात. येथील भयान शांततेमध्ये रेकॉर्डर सुरू केल्यास अनेक चित्रविचित्र आवाज रेकॉर्ड होतात. आजूबाजूला कुणी नसताना देखील बुटांचे आवाज ऐकू येतात. जेलमधील दिवे काही कारण नसताना अचानकपणे चालू किंवा बंद होतात, तर कधी दिवे नुसते मिणमिणत राहतात. पर्यटनासाठी येथे भूतांचा उत्सव साजरा केला जात असला तरीही इथे खरोखरच काहीतरी पारलौकिक हालचाली होत असतात.
ओहायो कारागृह, कोलंबस. अठराशे चौतीस ते एकोणीसशे एकोणऐंशीच्या काळात ओहायो कारागृहामध्ये अनेक कैद्यांनी जीव गमावला. कोलेरा रोगाच्या साथीत, मारामारीत आणि खून प्रकरणांमध्ये अनेक कैदी मारले गेले. इथल्या इलेक्ट्रिक चेअरमध्ये कित्येक कैद्यांना देहदंडाची शिक्षा देण्यात आली. मात्र सर्वात भयानक म्हणजे एकोणीसशे तीस साली तुरुंगामध्ये लागलेल्या आगीमध्ये तब्बल तीनशे बावीस कैद्यांना आपला जीव गमवावा लागला. तेव्हापासून इथल्या कैद्यांना तुरुंगात सतत भूतांचा वावर आणि विचित्र घटना घडलेल्या जाणवायच्या. अखेरीस हे झपाटलेले तुरुंग तोडून जमीनदोस्त करावे लागले. मात्र तरीही तुरुंगाच्या उरलेल्या अवशेषांच्या ढिगाऱ्यामध्ये आजही लोकांना भटकत्या आत्म्यांचा वावर स्पष्ट दिसतो. पोट्टावाटामी तालुका जेल हे खारीचा पिंजरा या नावाने देखील ओळखले जाते. आरोपींना तात्पुरते बंद करण्यासाठी उभारलेली ही एक पोलीस कोठडी होती. एका गोल चक्राकार पिंजऱ्यामध्ये दहा समान फोडी पाडल्याप्रमाणे या लॉकअपची रचना होती, जेणेकरून हा पिंजरा गोल फिरवला तर एका जागेवरून दहाही कैद्यांवर लक्ष ठेवता येईल. अशा तीन फिरत्या माळ्यांची येथे रचना आहे. या जेलच्या काळात एका कैद्यांनी आत्महत्या केली होती, तर दुसरा एक कैदी छतावर स्वतःचे नाव कोरत असताना खाली कोसळून मरण पावला होता. त्यामुळे हा पिंजरा अधिकच भयावह आणि कुप्रसिद्ध झाला आहे. या जेलमध्ये येणाऱ्या पर्यटकांना अंगावर शहारा आणणारा अनुभव येतो. अचानकपणे काही भागांमध्ये मृत आत्म्यांचा पारलौकिक गारवा जाणवतो. पिंजऱ्यामध्ये तरंगणाऱ्या गोळ्याच्या रूपात आत्मे दिसून येतात. अचानकपणे कधी कैद्यांच्या पिंजऱ्याचे दार तर कधी सुरक्षा रक्षकाच्या केबिनचे लोखंडी दार कोणतेही कारण नसताना स्वतःहूनच जोरात धडकले जाते. तुरुंगाच्या वरच्या भागामध्ये सुप्रिटेंडंटची खोली आहे. या माळ्यावर सुप्रिटेंडंट अधिकाऱ्याचा आत्मा वावरताना अनेक लोकांना स्पष्ट दिसला आहे. अगदी त्यांच्या चेहऱ्यासकट तो स्पष्ट ओळखता येतो. इतकंच नाही तर जेलमध्ये येणाऱ्या प्रत्येकाला येथे एका लहान मुलीचा दुःखी आत्मा हमखास दिसतो. मळक्या कपड्यांमधील साधारण नऊ वर्षांची लहान मुलगी कधी पिंजऱ्यामध्ये उदासीन बसलेली दिसते तर कधी पिंजऱ्याबाहेरील आवारात आडवाटेला उभी दिसते. कोणत्याही क्षणी या मुलीचे भूत नजरेच्या कोपऱ्यामध्ये चटकन झेपावून उभे राहते. या लहान मुलीने लक्ष वेधून घेण्यासाठी कित्येक पुरुषांच्या शर्टाला खेचल्याची जाणीव झाली आहे.
मात्र आश्चर्य असे की येथे कधीही कोणती लहान मुलगी बंद करण्यात आली नव्हती. वास्तविक या जेलची रचना एका शवागाराच्या जागेवर करण्यात आली होती, जिथे मृत शरीर काही काळासाठी जतन करून नंतर त्यावर संस्कार केले जात. या मुलीचा आत्मा देखील याच शवाघरातून आला असावा. तुरुंगाच्या निर्मितीच्याही पूर्वीपासून हा आत्मा तिथे आहे आणि या तुरुंगाला झपाटून सोडत आहे. अमेरिकेच्या माउंट व्हील या शहरामध्ये असलेला एक तुरुंग हे भूतांवर संशोधन करणाऱ्यांसाठी सर्वात आवडते ठिकाण आहे. दोन हजार वर्षे जुन्या स्मशानावर बांधलेल्या या तुरुंगामध्ये हजारो कैदी झपाटले गेले. काही तर वेडसर झाले. ते एकमेकांचा जीव घेऊ लागले. अगदी जेलच्या अधिकाऱ्यांनाच वेठीस धरून बांधून ठेवण्यापर्यंत कैद्यांनी हिंसाचार केला. त्यामध्ये तीन कैद्यांना अतिशय क्रूरपणे छळून मारण्यात आले. आजवर या तुरुंगात चौऱ्याण्णव कैद्यांना फाशी दिली गेली. छत्तीस खून घडले. मात्र सर्वात भयानक गोष्ट होती ती स्वतःचा जीव घेणाऱ्या कैद्यांची संख्या. पूर्वी इथे कैद्यांना लोकांसमोर सार्वजनिकरित्या फासावर लटकवले जाई. मात्र फ्रँक नावाच्या खुन्याला फासावर लटकवत असताना एका जोराच्या हिसक्यामुळे त्याचे मुंडके छाटून शरीरावेगळे झाले. त्यानंतर मात्र फाशीची पद्धत बदलून या जेलमध्ये इलेक्ट्रिक चेअर बसवण्यात आली आणि याच भागात कित्येक कैदी हे वेडे झाले. आत्महत्यांची संख्या तर एवढी होती की तुरुंगामधील एकूण मृतांचा आकडा हजारावर जाऊन पोहोचला. सरकारला देखील या तुरुंगाची दखल Top ten हिंसक तुरुंगामध्ये घ्यावी लागली. स्मशानाची पार्श्वभूमी लाभलेल्या या तुरुंगामध्ये वावरणाऱ्या काळ्या आकृतीचे अनेक व्हिडिओ इंटरनेटवर प्रसिद्ध आहेत. तुरुंगातील मेडिकल स्टोअरमध्ये खोकण्याचा आवाज, छतांवर दाणदाण हिंसेचा आवाज, कुजबुजणे, किंचाळणे, सतत कुणीतरी पाठलाग करीत असल्याची भावना आणि त्यासोबतच ज्या आवाजांच्या कारणांचे स्पष्टीकरणही देता येणार नाही अशा विचित्र भयानक सैतानी आवाजांनी हा तुरुंग नेहमीच भरलेला असतो. अनेक पॅरानॉर्मल संशोधकांनी या तुरुंगामध्ये केलेल्या रेकॉर्डिंगमध्ये तुरुंगात झाडलेल्या गोळीचा कर्कश आवाज स्पष्टपणे रेकॉर्ड झाला आहे. कैद्यांसाठी असुविधाजनक म्हणून बंद करण्यात आलेला हा तुरुंग आज देखील सर्वसामान्यांसाठी तितकाच भयानक आहे. ओहायो सुधारगृह, मॅन्सफील्ड ओहायो सुधारगृह कैद्यांच्या पुनर्वसनासाठी बांधण्यात आले होते. मात्र हळूहळू येथील वातावरण हिंसक, रक्तरंजित, खुनी, अत्याचारी बनले. क्रूरकर्मी कैदीच सुधारगृहाविरुद्ध छळवणुकीचे खटले कोर्टात दाखल करू लागले.
अखेरीस एकोणीसशे शहाऐंशी मध्ये हे सुधारगृह बंद करण्यात आले. त्यानंतर मात्र इथे येणाऱ्या पर्यटकांना भूतांच्या वास्तव्याचे अनुभव येऊ लागले. इथे मृत पावलेल्या कैद्यांचे आत्मे वावरताना स्पष्टपणे दिसू लागले. लोकांना बुटांचे आवाज ऐकू येऊ लागले. तसेच इथे येणाऱ्या प्रत्येकाला मृत कैद्यांच्या आत्म्यांच्या क्रोधाला सामोरे जावे लागते. शिकागो शहरातील मॅक्सवेल पोलीस स्टेशन जगातील सर्वात विकृत, क्रूर, हिंसक आणि रक्तरंजित पोलीस स्टेशन या नावाने हे बदनाम झालेले होते. या भागातील वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी येथील पोलीस देखील तेवढेच क्रूरकर्मी बनले होते. पोलीस स्टेशनच्या तळघरामध्ये गुन्हेगारांच्या छळवणुकीचे टॉर्च चेंबर आहे, जिथे नेण्यात आलेला अपराधी पुन्हा कधीच वर आलेला नाही. असे म्हणतात की जर का नकारात्मक ऊर्जेपाशी भूते ओढली जातात तर हे मॅक्सवेल पोलीस स्टेशन म्हणजे वाईट ऊर्जेचा दीपस्तंभच आहे. आज हे पोलीस स्टेशन टीव्ही मालिकांमध्ये वापरले जात असले तरीही आजही तळघरामधून कैद्यांच्या किंचाळण्याचा, हातकड्यांच्या खणखणण्याचा भयानक आवाज मनाचा थरकाप उडवतो. येथील रहिवाशांना एका काळ्या कपड्यातील बाईचे भूतही वावरताना इथे नेहमीच दिसते. फिलेडेल्फियामध्ये असलेले ईस्टर्न स्टेट म्हणजेच पूर्वेकडील राज्यांचे कारागृह. हे कारागृह यामध्ये असलेल्या काळकोठडीसाठी फारच प्रसिद्ध होते. अपराध्यांना त्यांच्या कृत्याचा पश्चाताप व्हावा यासाठी त्यांना चार भिंतीआड एका बंदिस्त खोलीत डांबले जाई. बाहेरच्या जगाशी संपर्क तुटल्यानंतर अनेक कैद्यांनी वेडेपिसे होऊन येथे आत्महत्या केल्या. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये हे कारागृह बंद झाल्यानंतर येथे भूतांचे अनुभव येणे म्हणजे नेहमीचीच गोष्ट बनून राहिली आहे. इथे लोकांना चित्रविचित्र आवाज ऐकू येऊ लागले. कुणीतरी चालत असल्याचे भास प्रत्येकाला जाणवू लागले. वेडे होऊन आत्महत्या केलेल्या कैद्यांचे आत्मे लोकांना येथे वावरताना स्पष्ट दिसतात. अमेरिकेच्या इतिहासातील ही एक महत्त्वपूर्ण झपाटलेली वास्तू म्हणून प्रसिद्ध आहे. सेंट फ्रान्सिस्कोमधील अल्काट्रेज बंदीगृह हे कुख्यात गुंडांनी आणि अपराध्यांनी भरलेले कडेकोट तटबंदीचे कारागृह होते. येथून पळ काढण्याच्या प्रयत्नात असलेल्या तीन कैद्यांना जेलमध्येच गोळी घालण्यात आली होती. तेव्हापासून हे कारागृह एक भूतबाधित झपाटलेली वास्तू बनले आहे. कुख्यात डॉन अल कपूनचे भूत आजही येथे संगीत वाजवताना ऐकू येते. रात्रीच्या वेळी कैद्यांच्या किंकाळ्या येथे ऐकू येतात. इथल्या कर्मचाऱ्यांनी भूतांचे अनेक प्रसंग घडताना पाहिलेले आहेत. अमेरिकेमधील मोस्ट हॉन्टेड प्लेसमधील हे सर्वात प्रसिद्ध कारागृह आहे. झपाटलेल्या कारागृहांच्या या गोष्टी तुम्हाला जर आवडल्या असतील तर जरा थांबा, कारण ही तर फक्त अमेरिकेतील भुतहा कारागृहे होती. तर मग जगातील कुप्रसिद्ध झपाटलेली कारागृहे त्यांच्या गोष्टी कशा असतील?
जर या व्हिडिओला फक्त दोनशे लाईक जरी आले तरी मी नक्कीच तुम्हाला जगातील सर्वात भयानक भूतांनी झपाटलेल्या सर्व कारागृहांची आणि त्यामागच्या भयानक रंजक गोष्टींची एका व्हिडिओतून अशीच माहिती सांगण्याचा प्रयत्न करीन.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.